शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे आयोजित कुस्ती स्पर्धेमध्ये पंढरपूरच्या तात्या जुमाळेंनी सूरज मुलानीला पराभूत करत छत्रपती केसरी किताब पटकावला.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंबी आड मैदान शिंदे चौक येथे भव्य निकाली कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. प्रारंभी या कुस्ती मैदानाचं पूजन खलिफा दत्तात्रय कोलारकर, ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, चंद्रकांत वानकर, राजन जाधव, श्रीकांत घाटगे, बापू जाधव, भाऊसाहेब रोडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. या मैदानात एक नंबरची प्रमुख कुस्ती छत्रपती केसरी सोलापूरसाठी पैलवान तात्या जुमाळे पंढरपूर विरुद्ध पैलवान सूरज मुलानी खुडूस या दोघांमध्ये झाली. यामध्ये तात्या जुमाळे यांनी पैलवान सूरज मुलानीवर मात करून छत्रपती केसरी सोलापूर हा किताब मिळवला. या मैदानात दीडशेहून अधिक कुस्त्या पार पडल्या. यामध्ये सोलापूरसह धाराशिव, पुणे, कोल्हापूर, सांगली येथील पैलवान यांनी सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख मान्यवर महेश कोटे, पैलवान अजित पाटील, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, संतोष पवार, चेतन नरोटे, मनीष देशमुख, श्रीकांत डांगे, बाळासाहेब पुणेकर, जयवंत सलगर, मुन्ना वानकर, अंबादास शेळके, सुशील बंदपट्टे, गणेश डोंगरे, मतीन बागवान आदींची उपस्थिती होती. अशोक धोत्रे यांनी या कुस्तीच्या निवेदकांचं काम पाहिलं.